Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
खेड पोलीस स्टेशनच्या सतर्कतेमुळे अटक झाली असून आरोपीस कठोरात कठोर व लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने या गुन्ह्याचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात घेऊन आरोपीस फाशी शिक्षा द्यावी यासाठी उज्ज्वल निकमसारखे वकील नेमून या घटनेस न्याय द्यावा ही राजगुरुनगर शहरवासियांच्या वतीने मागणी करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ राजगुरुनगरकरच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी सत्तावीस डिसेंबर शुक्रवारी हुतात्मा राजगुरू भगतसिंग सुखदेव मूर्तीस्थळ येथे निषेध व्यक्त करण्यासाठी सर्व जमा होणार आहेत असं निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
निषेधार्थ आहे. मी स्वतः महिला अधिकारी आहे आणि महिलांबद्दल त्या आईच्या पोटात काय असेल, काय गोळा आलेला असेल हे मी समजू शकते. फक्त सगळ्यांना आवाहन करते की झालेला प्रकार दुर्दैवी आहे, निश्चितच आहे. मी आता आतमध्ये जाऊन आली. ॲडिशनल एस पी साहेब आणि त्यांची टीम, त्यांनी आरोपीला अटक पण केलेली आहे आणि जो काही तपासाचा भाग आहे तो त्यांना व्यवस्थित सुरू आहे आतमध्ये. तुमच्या ज्या मागण्या आहेत याचं तात्काळ मी आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना कळवते. तिथून लगेच त्या शासनाकडे पण पाठवण्याची व्यवस्था आपण तात्काळ करूया. झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. फक्त आता थोडंसं तुम्हाला सगळ्यांना संयमाने या प्रकारात त्या सगळ्या पालकांसोबत त्यांच्यासोबत राहण्याची आपल्याला आवश्यकता आहे.
वारंवार घटना घडतायत असं समजू नका की राजगुरुनगर शहरामध्ये जाती धर्माचा काही उल्लेख किंवा विचार केला जातो. ही घटना अमानवी घटना आहे. या घटनेमुळं आमच्या राजगुरुनगर शहराचं नव्हे, या खेड तालुक्याचं नावाला काळीमा फासलेलं आहे. त्यामुळे उद्या भीमशक्ती संघटनेच्या वतीने आम्ही संपूर्ण राजगुरुनगर शहर बंद करून या घटनेचा आणि मागासवर्गीयांना, आदिवासींना, भटक्या विमुक्तांना जगण्याचा अधिकार आहे की नाहीये? परभणीमध्ये वडार समाजाच्या एका मुलाला पोलिसांच्या अमानवीय अकृत्यामुळे त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळाली. मुख्यमंत्री महोदय घोषणा करतात पंचवीस पंचवीस लाखाच्या. कोणत्या मागासवर्गीयावरती अत्याचार आणि अन्याय झाला आणि कोणाला पैसे मिळाले?
सर जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, काळाच्या चिमटीतून निसटून गेलेला एक क्षण डोळ्याची पापणी लवताना लवता कापराची ज्योत हवेत विरलेली आहे आणि दोन चिमुरडी मुला मुली आज आपल्यातून काय केलेले आहेत की देवाघरी निघून गेलेले आहेत. त्या अनुषंगाने ज्या गुन्हेगाराने जो गुन्हा केलेला आहे त्या अनुषंगाने आपण त्याला कशा पद्धतीने म्हणजे त्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे आणि तुमचं काय जे धोरण आहे?
मी मारुती शंकर कदम, भारतीय मायनॉरिटी सुरक्षा महासंघाचा चार राज्याचा अध्यक्ष आहे आणि भटके विमुक्त जाती जमाती संघटनेचा आणि काय महाराष्ट्राचा आणि कार्याध्यक्ष आहे आणि गोंडी समाज जोशी समाजाचा संस्थापक अध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. आज जी हे दुर्दैवी घटना घडली, त्या नराधमाने दोन मुलांनी मुलींची जे निर्घृण हत्या केली, अत्याचार करून हत्या केलेली, त्याला कठोर कठोरचे कठोर म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची भटक्या विमुक्त समाजाची मागणी आहे.
चार वाजता आरोपी सुद्धा अटक करण्यात आलेला आहे आणि ह्या संदर्भामध्ये जी काही सगळ्यात स्ट्रॉंग चार्जशीट बनेल आणि सदर आरोपीला फाशीची शिक्षा होईल ह्याच्यासाठी सगळे प्रयत्न आम्ही करतो. तर आमचं आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती आहे की पोलीस प्रशासन जे आहे ते त्यांच्या परीनं सगळे प्रयत्न करत आहे आणि जे काही करत आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोरच आहे, काही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लपवाछपवी नाही. आणि तो आरोपी जो होता त्याला आम्ही अरेस्ट केलेला आहे. तर आता मला असं वाटतं की आपण जे आहे त्या मुलींना ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्यांना न्याय मिळवून देण्याकरता तुम्हाला पोलीस प्रशासनावर, ह्या देशाच्या कायद्यावर थोडा विश्वास दाखवायला हवा. आणि मी आपल्याला ग्वाही देतो की निश्चितपणे याच्यामध्ये जी सगळी जी काही कलमं लावायची आहे ती सगळी स्ट्रॉंग कलमं आम्ही इथे लावलेली आहेत आणि तो जो अटक आरोपी आहे त्याला फाशीपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आम्ही स्वतःच घेतलेली आहे. सो आमची आपल्याकडून फक्त थोड्याशा सहकार्याची अपेक्षा.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.